सविस्तर वृत्त. मनसेच्या वतीने महावितरण कंपनीला स्मार्ट मीटर न बसवण्याबाबत निवेदन देण्यात आलं. महावितरणकडून प्रत्येक नागरिकाच्या घरी जुने मीटर बदलून स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे. जुन्या आणि नवीन मीटरच्या बिलात फार मोठी तफावत आहे. अदानी कंपनीतर्फे जबरदस्तीनं हे मीटर बसवले जात आहेत. या संदर्भात कार्यकारी अभियंता बावरेकर यांना निवेदन देऊन जर अदानी कंपनीची माणसे जबरदस्ती मीटर बसवण्यास आले तर त्यांना ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा इशारा मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी दिलाय. यावेळी तालुकाध्यक्ष निलेश बामणे, शहर प्रमुख ऋषिकेश कानडे, संदीप सासने, मनोज दांडेकर, मंगेश चव्हाण यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महावितरण कंपनीला स्मार्ट मीटर न बसवण्यासंदर्भात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. या महावितरण कंपनीमध्ये प्रत्येक ग्राहकाच्या घरी म्हणजे प्रत्येक नागरिकाच्या घरी जुने मीटर बदलून नवीन स्मार्ट मीटर अदानी कंपनीचे बसवण्याचं काम चालू आहे. हे मीटर भविष्यामध्ये प्रीपेड मीटर होणार आहेत, म्हणजे पैसे भराल तेवढंच तुम्हाला वीज वापर अशा पद्धतीचं होणार आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही पैसे भरणार नाही त्या दिवशी यांच्या ऑफिसमधून सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ही लाईट बंद होणार आहे. जुन्या मीटरमध्ये आणि नवीन मीटरमध्ये खूप तफावत आहे बिलांमध्ये. जुन्या मीटरमध्ये बिलाची ॲव्हरेज कमी होतं आणि याच्यामध्ये जास्त आहे. हे सर्व MSCB हे अदानी कंपनीच्या घशात घालण्याचा हा पहिला डाव आहे. आणि म्हणून अदानी कंपनीचे कर्मचारी गावागावामध्ये जाऊन बंद असलेले घरं हेरून तिथे मीटर बसवत आहेत. काही वयस्कर असलेले लोकांच्या घरी हे मीटर बसवत आहेत, काही सोसायट्यांमध्ये जबरदस्ती बसवत आहेत. तर ह्या संदर्भात आम्ही आज निवेदन द्यायला आलोय कार्यकारी अभियंता बावरेकर यांना आणि त्यांना सांगितलेलं आहे की यापुढं स्मार्ट मीटरची सक्ती किंवा स्मार्ट मीटर आम्ही बसवू देणार नाही. आणि जर का अदानी कंपनीने बसवण्याचा प्रयत्न केला तर त्या अदानी कंपनीच्या कर्मचाऱ्यांना आम्ही ठोकल्याशिवाय या ठिकाणी गप्प बसणार नाही हे देखील सांगितलेलं आहे. आणि म्हणून नागरिकांना विनंती आहे की कुणीही जर का स्मार्ट मीटर बसवायला या ठिकाणी आला त्याला विरोध करावा, आमच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा, आम्ही त्यांचा समाचार या ठिकाणी घेऊ. धन्यवाद.